तर मित्रांनो, आता बघा आपण गवारी म्हणतो, गुराखे घेऊन आहे ना ते आता घराकडे चालले आहेत गुरं घेऊन. हे पहा, त्यांच्याशी थोडीशी आपण गप्पा गोष्टी करूया. या बाबा, बाबा काय म्हणता, आपली गुरं किती आहेत?
हो. ही सात आठ आठ आहेत.
हो, किती वाजता सोडली होती?
आता सोडली.
हो, आता सोडली होती.
हो, आता सोडून येतोय चरायला.
आता चरायला घेऊन जात आहे.
हो,
हां जा, मग किती वाजता आणणार परत?
आता सहा वाजता
सहा वाजता आणणार ना? जा, पोटभर चरवून घेऊन या. हां का बाबा, थांबा जरा एक मिनिट.
चरायला काही तोटा आहे
आहे ना, गुरं ढोरं आहेत ना आपल्याकडे आहेत ना, ठेवत नाही, पण तुमची एवढी तरी गुरं आहेत. आमच्या वाडीमध्ये की गावामध्ये कुणाची गुरं पण नाहीत.
नाही. इकडं आमचीच ही गुरं आहेत, बाकी इकडे गावात गुरं नाही.
आमच्याकडे फक्त दोनच गुरं आहेत, एक बैल आहे आणि एक गाय आहे. बाकी वाडीमध्ये कुणाचीच गुरं नाही आहेत.
नाही, सगळीकडे अवस्था तीच आहे सध्या.
अवस्था तीच आहे ना.
हो हो.
मग शेतीवाडीसाठी मग काय करता? बैल कुणा
शेती राहिलेच कुठं, शेती पण नामशेष झाली.
नामशेष झाले, कोण शेती करतच नाही.
करायला माणसंच नाही, सगळी मुंबईत गेली.
हां बरोबर. तर आहे ना, शेती मुंबईला गेली, पण मुंबईला जाऊन किती वर्ष राहणार? शेवटी गावामध्येच यावं लागणार ना त्यांना.
ती शेवटी इथेच येणार आहेत, पण ते आता त्यांच्या डोक्यात नाही येणार. जेव्हा यायची वेळ येईल त्या तेव्हाच त्यां त्यांना कळेल ते.
हां हां बरोबर. तेव्हा तेव्हा अक्कल त्यांना येईल की.
हां, जेव्हा कोरोना आला त्यावेळेस लोक भिका मागायला लागली.
आणि मरत्या क्षमी आहे ना, आपली आपली जन्मभूमी बघायला इथे येतात शेवटी.
बरं बरोबर. हो, येणार येणार.
येणार बरोबर. हा, बाकी काय सर ठीक चाललंय ना तुमचं?
ठीक ठीक चाललंय.
हां.
आमची बारा गुरं होती, आता हे आठ आठ झाले.
अरे आठ तरी तुम्ही तेवढी जतन करून ठेवलेली आहेत आणि अशी ठेवा ती जतन करून.
<laughs> हो.
हा, विकू नका कुणाला.
हो, विकीत नाही.
हा, विकू नका आणि कुणा बाळगायला पण देऊ नका. आम्हाला पण हौस वाटते हो अशी गुरं पाळायला, पण गवारी पाहिजे, गवारी मिळत नाही हो.
गवा गवारी मिळत नाही आणि आता गुरं बाळगून तरी शेती राहिली नाही.
आणि शेती आहे ना तशी आहे ना, उत्पन्न केला, फक्त मेहनत घेतली ना तर उत्पन्न मिळतं आपल्याला.
फक्त मिळतं, नाही मिळत असं नाही, लोकांची फक्त बोंब आहे.
हां हां बरोबर, डुकरं खातात.
डुकरं खातात, रान प्राणी, पण डुकरं किती खाणार आहेत? थोडी शेती असतील तर एक शेतावरती जाणार.
होय बरोबर
सगळीकडे शेती झाली तर किती खाऊन खाणार आहेत?
बरोबर. आता पूर्वी सरी आपल्या नाचणी करायचो, ज्याला नागली म्हणतात, ते आता कोणच करत नाही.
नाचून कोण कोणच नाही.
आता एकट्याने केली ना ते डुकरं म्हणतात, तुम्ही वाट लावून टाकतात. ती खरी गोष्ट आहे, कारण तिथं दहा बारा जणांची आहे ना नागली म्हणून पीक जे निघायचं ना, आमच्या जाधवांच्या खाणीच्या इथे आहे ना भरपूर आठ दहा जण, पण एक जण राखणीला तिथे जायचा कोणतरी.
हो, खरी गोष्ट आहे. हां, नाही,
पण आता हल्ली कोणच करत नाही इथे. मग एकट्याने केला तर एकटा तेवढ्या शेतीसाठी कशा नाचणी राखण करायला जाणार?
करतच नाही. राखण करा. पा पाच सहा लोकांची असेल ना, आज मी गेलो, उद्या तो गेला, परवा तो गेला, तरी तरी
हो हो बरोबर. हां असंच ते लोक जायचे सर्वजण, म्हणजे आठवड्यामधून सगळ्यांनी एक एक दिवस ते जायला पाहिजे, तर आहे ना ते शेती सुखरूप राहते आपली.
एक एक दिवस जायला पाहिजे. आता
हो राहते.
राहते राहते.
<chuckles>
आणि आता बाजारी आपण आणायचं, आता तांदूळ कसला येतो निघला प्लास्टिक येतोय.
बरोबर. हो, प्लास्टिक येतोय.
हां, आपण प्लास्टिक खायला लागलोय आपलं घरचं अन्न सोडून.
खरी गोष्ट आहे. हां, बरोबर. तर काय माहिती आहे, हे सगळं जे रेशनिंगला म्हणा किंवा इतर दुकानामध्ये मिळतं, तो ओरिजिनल कुठलं धान्य नाही मिळत.
ओरिजिनल नाही नाही.
त्यामुळे ना शरीराला अगदी नापीक होण्यासारखं होतं.
आता लोकांना आजार त्याच्यामुळंच हे दुकानचं आणून खाऊनच आजार वाढले.
होय, मग त्यामुळे त्यांना डॉक्टरकडे धावायला लागतं आणि पैसाच खर्च करायला लागतो त्यांच्याकडे.
हो, चला गुरं जात आहेत.
हां, चला या हां, सावकाश जा, लवकर गुरं घेऊन या.
हो हो. सहा वाजता आणतो.
हां हां, आणा. तर मित्रांनो, ह्या खेडेगावात एकच गुराखी आहे, त्यांच्याकडे सात आठ गुरं फक्त त्यांनी जतन करून ठेवलेली आहेत. आणि ते एकच गुराखी अशी आहेत ना, ते म्हणतात किती माझ्यावर वेळ काळ आला तरी ही गुरं मी विकणार नाही. भाई, एवढे वयस्कर माणूस, ती व्यक्ती वयस्कर आहे तरी पण ती गुरं चरवायला घेऊन जाते आणि ती ठेवणार म्हणजे ठेवणारच. तसे तुम्ही व्यवस्था करा जतन राहण्यासाठी, गुरं ठेवणे.